नमस्कार, Sahyadri Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याच्या डाळीपासून हिरवागार असा ढोकळा, ज्यामध्ये आपले कुठल्याही सोड्याचा वापर करणार नाहोत. चला तर मग साहित्य बघू. 1 कप भिजवलेली चण्याची डाळ, 1 कप पोहे, मिरच्या, अद्रक, लिंबू, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं साहित्य आपण कमी अधिक प्रमाणात घेऊ शकतो. प्रथमतः मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे पोहे आहेत ते आपण बारीक पावडर करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पोहे आपण टाकून याची पावडर तयार करून घेऊ. बघा, सुंदर अशी पावडर तयार आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी चण्याची डाळ आहे ती सगळी आपण टाकून घेणार आहोत. ही पूर्ण आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. त्यासोबतच मिरची आपल्या चवीनुसार, अद्रकचे तुकडे बारीक करून टाकायचे आहेत. त्याचसोबत या जे कोथिंबीर आहे त्याचे दांडे आपण या डाळीमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत आणि सोबतच चवीनुसार मीठ. हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर केला तरीही चालेल. ही सर्व डाळ आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि यातच आपल्याला आवश्यकतेनुसार बाइंडिंगसाठी आपण ही पोह्याची पावडर टाकलेली आहे आणि त्यासोबतच लिंबू पिळून घेतलेला आहे आणि भरपूर चिरून घेतलेली ही हिरवी कोथिंबीर आपण त्यात टाकून घेणार आहोत. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. हे सर्व साहित्य आपण आता एकजीव करून त्याचा गोळा तयार करणार आहोत आणि ह्या सर्व गोळा आपण एका डिशमध्ये पूर्णपणे समानतेने पसरवून घेणार आहोत. याच्या आपल्याला सुंदर अशा वड्या पाडायच्या आहेत ढोकळ्याप्रमाणे. तर आयरननी युक्त अशी ही डाळ जी आपल्या शरीरातली हिमोग्लोबिनची कमतरता दूर करते, अशी ही अत्यंत फायदेमंद अशी ही चण्याची डाळ आपण कच्ची कशी खाणार यासाठी आपण त्याच्यामध्ये काही साहित्य मिळवून आपल्या खाण्याजोगे हा बिना सोड्याचा ढोकळा तयार केलेला आहे. तर सुंदर असे त्याचे आता आपल्याला आपल्या आवडीनुसार त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत एका सुरीच्या साहाय्याने. हे बघा, आपला ढोकळा तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.